बिंदास. औरंगाबाद जिल्ह्यातील शिऊर येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत संत तुकाराम महाराज बीजोत्सवाची सांगता करण्यात आली. भाविकांना पुरणपोळीच्या प्रसादाचं वितरण करण्यात आलं. मानवी जीवनाच्या यशस्वीतेसाठी संतांचे विचार अंमलात आणणे गरजेचे असून संत विचाराने जीवनात सकारात्मक परिवर्तन होते, असे प्रतिपादन उत्तम महाराज मानेगावकर यांनी केलं. श्री क्षेत्र शिऊर येथील संत तुकाराम महाराज विद्यार्थी आश्रम येथे संत तुकाराम महाराज बीजोत्सवानिमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप त्यांच्या कालाच्या कीर्तनाने झाला. यावेळी कीर्तनात ते बोलत होते. संत परंपरेत तुकाराम महाराजांची कार्य अलौकिक असून जनमानवाचा माथा सशक्त करण्यासाठी तुकारामांचा गाथा असून प्रत्येकाने या गाथेचं वाचन करून त्यांचा विचार अंमलात आणावे, असे मत उत्तम महाराज यांनी मांडलं. कलियुगातील सर्वात महत्त्वाचा चमत्कार म्हणजे तुकोबारायांचे वैकुंठ गमन होय. तुकाराम महाराजांचे जीवन हे विचार प्रवाही होते. त्यांनी आपल्या जीवनात देवाबद्दल प्रेम, त्याग, आचरण, सामाजिक प्रबोधन अगदी डोळस दृष्टी ठेवून केले, असं उत्तम महाराज म्हणाले. यावेळी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, एकनाथराव जाधव, अभय चिकटगावकर, डॉक्टर राजू डोंगरे, वैजयंती खैरे, गंगाधर कवडे, सुरेश मगर, काशीनाथ शास्त्री, कृष्णा साळुंके, सुनील पैठण पगारे, नितीन चुडीवाल, पवन चुडीवाल यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्ञानेश्वर आत्मादाने यांनी केलं, तर आभार भगवान महाराज ठुबे यांनी केलं. हा उत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सारंगधर भोपळे, रामभाऊ जाधव, गोरख साळुंके, प्रभाकर दारुंडे, यादव तात्या, सोपान मस्के यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. यावेळी पंचवीस ते तीस हजार भाविकांना पुरणपोळी, सार आणि भजी खीर यांचा महाप्रसाद देण्यात आला. टीम एम एच बिंदासकरिता प्रतिनिधी सौरभ लाखे, शिऊर, औरंगाबाद.